पावसाळ्यातल्या थंडीमध्ये मस्त खमंग, चटपटीत आणि गरमागरम पदार्थ खायला सगळ्यांनाच आवडतं. आज आपण पाहूयात अशीच एक खमंग आणि पौष्टिक रेसिपी. कमी वेळेमध्ये मोड आलेल्या मुगाचे गरमागरम खमंग थालीपीठ कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मूग काढून घेतले. यामध्ये थोडंसं पाणी घातलं. जास्त बारीक याची पेस्ट करायची नाही, थोडंसं रवाळच हे आपल्याला ठेवायचं आहे. तर हे पहा, इतकं हे मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे. आता खलबत्त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 2 इंच आलं, त्यासोबतच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मोठं मोठंच हे सुद्धा वाटून घेतलं, जास्त बारीक पेस्ट करायची नाही. मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता एका भांड्यामध्ये 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. मेजरिंग कपचा जो 1 कप असतो ना त्यानेच घेतलेला आहे. अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप बेसन घेतलेलं आहे, त्यासोबतच 1 कप गव्हाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. सगळं साहित्य कोणत्याही एका वाटीने मोजून घेऊ शकता. थोडीशी हळद घेतली आणि 1 चमचा गरम मसाला घेतला. चवीपुरतं मीठ घालून हे सगळे जिन्नस अगोदर मिक्स करून घ्यायचे. घरी जी पीठं असतील ती कोणतीही वापरू शकता किंवा फक्त ज्वारी आणि गव्हाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालतं. यामध्ये वाटून घेतलेला सगळा मसाला काढून घेतला, त्यासोबतच मोड आलेल्या मुगाचं वाटणसुद्धा यामध्ये काढून घेतलं. आता यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा आणि अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली. आता लगेचच यामध्ये पाणी घालायचं नाही. मुगाच्या पेस्टमध्येच हे पीठ आपल्याला थोडा वेळ मळून घ्यायचं. गरज असेल तर थोडं थोडं पाणी घेऊन घट्टसरच हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थालीपीठाचं पीठ आहे त्यामुळे घट्टसरच भिजवून घ्यायचं. यामुळे थालीपीठ थापायला सुद्धा सोपं पडतं, आकार सुद्धा चांगला येतो. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालत घट्टसर हे भिजवून घेतलं. आता याला भिजत ठेवायची गरज नाही, पुन्हा हे सैलसर व्हायची शक्यता असते. लगेचच थालीपीठ बनवायला घेऊयात. तर त्यासाठी एक स्वच्छ कापड पोळपाटावरती घेतलं. यावरतीच थोडंसं पाणी घ्यायचं. पाण्यावरतीच आपल्याला थालीपीठ थापावं लागतं. चपाती बनवण्यासाठी जितका कणकेचा गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा जास्त घ्यायचा. थोडासा पाण्याचा हात घेऊन या पद्धतीने हलक्या हाताने हे थापून घ्यायचं. पाणी प्रमाणापेक्षा जास्त सुद्धा वापरायचं नाही, त्यामुळे हे पीठ कपड्याला चिकटलं जातं आणि तव्यावरती टाकताना थालीपीठ तुटू शकतं. त्यामुळे थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन या पद्धतीने हलक्या हाताने थापून घ्यायचं. पुरी एवढे हे थापून घेतलं की थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर यावरती पसरून घेऊ शकता. थोडेसे तीळ सुद्धा मी यावरती पसरून घेतलेले आहेत. आता पुन्हा थोडासा पाण्याचा हात घेऊन हे थापून घ्यायचं. चपातीच्या आकाराचंच हे आपल्याला थापून घ्यायचे. थालीपीठ जर जास्त पातळ बनवलं तर मस्त कुरकुरीत बनतं आणि थोडंसं जाड ठेवलं तर ते मऊ होतं. गरमागरम थालीपीठ खायची असतील तर शक्यतो पातळ बनवायचे, चवीला सुद्धा छान लागतात. आता हे थापून झालेलं आहे. यावरती 4 ते 5 या पद्धतीने होल करून घेतले.
दोन्ही टोकांना पकडून हे कापड असंच उचलायचं आणि तेल लावून घेतलेल्या गरम गरम तव्यावरती हे कापड या पद्धतीने ठेवायचं. वरती थोडंसं पाणी शिंपडून पसरून घ्यायचं आणि लगेचच हे कापड काढून घ्यायचं. हळूवारपणे हे काढून घ्यायचं म्हणजे थालीपीठसुद्धा तुटत नाही. आता जे होल बनवलेले होते यामध्ये थोडं थोडं तेल सोडून घेतलं. तेल सोडून घेतल्यामुळे काय होतं, थालीपीठ व्यवस्थित भाजलं जातं आणि चवीला सुद्धा चांगलं लागतं. आता यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे हे भाजून घेतलं. त्यानंतर झाकण काढून हे पलटून घ्यायचं. पुन्हा यावरती चमचाभर तेल सोडायचं म्हणजे दुसरी बाजूसुद्धा छान खरपूस भाजली जाते. थालीपीठामध्ये आपण भरपूर पीठ वापरलेली आहेत, मुगाची पेस्ट वापरलेली आहे. झाकण लावून हे भाजून घेतल्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जातं. या रंगावरती थालीपीठाच्या दोन्ही बाजू चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या. तर हे पहा, थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. रंगसुद्धा छान आलेला आहे. एखाद्या जाळ्यावरती काढून घ्यायचं, थोडंसं थंड झाल्यानंतर सर्व करू शकता. प्लेटमध्ये काढून घेतलं तर एक बाजू याची खूप ओलसर बनते, त्यामुळे जाळ्यावरती काढून घ्यायचं, नाहीतर गरमागरमसुद्धा खाऊ शकता. तर याच पद्धतीने सगळे थालीपीठ बनवून घ्यायचे. प्रत्येक वेळी हे कापड थोडंसं ओलं करायचं, त्यानंतरच थालीपीठ थापून घ्यायचं, म्हणजे कपड्याला सुद्धा पीठ अजिबात चिकटून राहणार नाही, तव्यावरती ते मोडणार नाही. पावसाळ्यामध्ये तळलेले पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर या पद्धतीने मस्त खमंग मोड आलेल्या मुगाचे थालीपीठ नक्की बनवून पहा. चवीला तर अतिशय छान बनतात, लहान मुले सुद्धा खूप आवडीने खातात. टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा सकाळी नाश्त्याला गरमागरम हे थालीपीठ बनवू शकता. हे पीठ भिजवल्यानंतर थोड्या वेळाने थोडंसं सैलसर व्हायला सुरुवात होते, त्यामुळे सुरुवातीलाच अगदी घट्टसर भिजवून घ्यायचं, म्हणजे सगळे थालीपीठ होईपर्यंत पीठसुद्धा सैलसर होत नाही आणि त्यामुळे एकही थालीपीठ तुटत नाही, मस्त गोल गरगरीत बनतात. गव्हाचं पीठ वापरल्यामुळे याला बाइंडिंग छान येतं आणि त्यामुळे थालीपीठ तुटायची शक्यतासुद्धा कमी होते. ताक, दही, कोणत्याही प्रकारची चटणी किंवा गरमागरम हे थालीपीठ असेच जरी खाल्ले तरीसुद्धा चवीला खूप छान लागतात. तर अतिशय पौष्टिक मोड आलेल्या मुगाचे हे खमंग थालीपीठ नक्की बनवून पहा. ज्यांना मोड आलेल्या मुगाचे पदार्थ आवडत नाहीत त्यांनासुद्धा हे थालीपीठ नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.